हाय मैत्रिणींनो, आज आपण बनवूया हेल्दी पालकाची भाजी. यासाठी लागणारे साहित्य आहे बघा, पालक आहे, कांदा चिरून घेतले, शेंगदाणे, लसूण आहे, हिरवी मिरची आहे, मीठ आहे, हळद आणि तेल आहे. ही एकदम शेंगदाण्याचं कूट टाकून केली तर मुलांना एकदम पालक कळणार पण नाही की पालकाची भाजी. कढईत तेल टाकलं आहे, तेल तापलं आहे, आता कांदा टाकूया. 2 मिनटं झाकण ठेवूया. त्यात हळद टाकूया. कांदा, शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण वाटून घेतलं आहे. हे आता आपण कांद्यात टाकूया. आणि मीठ पण टाकूया. 2 मिनिटं झाकण ठेवूया. चांगलं परतून घ्यायचं आणि त्याच्यात मग आता पालक टाकायचं. पालक त्याच्यावर झाकण ठेवूया. अशी चटपटीत पालकाची हेल्दी शेंगदाण्याचं कूट टाकली भाजी, डब्यासाठी सुकी भाजी एकदम छान आहे. मुलं आवडीने खातील तुमचे. हे डब्यासाठी करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.